लोकसभा निवडणुकीसाठी आता जोरदार प्लॅनिंग सुरू झालंय. प्रत्येक जागेसाठी राजकीय पक्षात चढाओढ दिसून येते. महायुती आणि महाविकास आघाडीत कोणाकडे कोणती जागा राहणार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगले या लोकसभेच्या जागा महायुतीसाठी यक्ष प्रश्न आता ठरणार आहेत. युतीत या जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या होत्या. दोन्ही खासदार शिवसेनेचे निवडूनही आले, पण नव्या घडामोडीत हे दोन्ही खासदार सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचेच उमेदवार असतील अशी चर्चा आहे. त्यातही कोल्हापुरातून संजय मंडलिक तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने इच्छुक आहेत. असं असलं तरी उद्योगमंत्री उदय सामंत काय म्हणतायत ऐका.
शिवसेनेकडच्या जागा या शिवसेनेनंच लढल्या पाहिजेत असं कार्यकर्ते म्हणून आमचं मत आहे. परंतु त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. पण जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आणि जिथं शिवसेनेनं पूर्वी लढलेल्या जागा आहेत तिथं विजय मिळालेला आहे आमच्या सगळ्यांच्या सहकार्यांमुळं, त्याच्यामुळे ती जागा शिवसेना लढली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
शिवसेना शिंदे गटानं या दोन्ही जागांवर दावा ठोकला असला तरी भाजपही कुठं मागं नाहीये. भाजपनंही या दोन्ही ठिकाणी तयारी सुरू केलेली आहे.
पण याच्या संदर्भात महायुतीचं हे नवीन सरकार स्थापन झालंय, जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराला कोल्हापूर असू दे किंवा हातकणंगले लोकसभा असू दे, महायुतीचा राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, शिंदे सेनेचा असू दे, भारतीय जनता पार्टीचा असू दे, किंवा याच्यामध्ये वरिष्ठ निर्णय घेणार आहे, याच्यामध्ये आम्हाला अधिकार बोलण्याचा नाही आहे. पण जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला प्रामाणिकपणे महाडिक परिवार हातकणंगले असेल, कोल्हापूर लोकसभा असेल, या दोन्ही ठिकाणचा निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा असणार.
एकीकडे महायुतीत या दोन्ही जागांवरून पेच निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे किंवा एक एक जागा शिवसेना भाजप वाटून घेऊ शकतात अशीही राजकीय चर्चा जिल्ह्यात रंगली. जो विजयी झाला आहे त्याची ती जागा या सूत्रानुसार शिंदे गटानं दोन्ही जागांवर आपला दावा ठोकलाय. तर 2019 साली जिंकलेल्या 13 जागांवर शिंदेच्या शिवसेनेचा दावा असून त्या जागा शिवसेनेनेच लढाव्या यासाठी मंत्री सामंत आग्रही आहेत. तर भाजपचे माजी आमदार अमल महाडिक यांनी महायुतीचा कोणताही उमेदवार असला तरी त्याला आम्ही विजयी करू अशी भूमिका मांडली. परंतु महायुती आता नेमकी कोणती भूमिका या दोन्ही जागांच्या बाबतीत घेणार आहे याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.